एसटी महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एसटी बसमधून विद्यार्थिनींना अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत मोफत एसटी पास तसेच मुलांना 66% सवलत म्हणजे 33% रक्कम भरून पास काढता येतोय. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एसटीचे पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहेत. तशा सूचना एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी एसटी प्रशासनाला दिल्या आहेत. सदर एसटी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम अनुषंगानं तालुक्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालय मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांनी नवीन वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची यादी, पत्ता आणि विहित नमुना अर्ज तयार करण्याबाबत रणजित राजे शिर्के, आगार व्यवस्थापक खेड यांनी आवाहन केलंय. या अभिनव योजनेचा फायदा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मिळावा याकरता स्थानिक प्रशासन प्रयत्नशील राहील असं आगार व्यवस्थापक खेड यांनी स्पष्ट केलंय. सदर योजनेमुळे असंख्य विद्यार्थ्यांचा रांगेत उभं राहण्याचा त्रास आणि वेळ यामुळे वाचणार आहे.